प्रश्न क्रमांक 1 आहे, मानवी शरीरातील कोणता अवयव 16 वर्षांनंतर वाढत नाही? पर्याय आहेत ए जीभ, बी नखे, सी दात, डी केस. बरोबर उत्तर आहे सी दात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक मातीची भाकरी खातात? पर्याय आहेत ए नेपाळ, बी C Sri Lanka, D Kuwait. बरोबर उत्तर आहे बी. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी शांततेचे प्रतीक मानले जाते? पर्याय आहेत ए कबूतर, बी पोपट, सी मोर, डी मगर. बरोबर उत्तर आहे ए कबूतर. पुढचा प्रश्न आहे, कोणते झाड प्रदूषण रोखते? पर्याय आहेत ए आंबा, बी केळी, सी पिपळ, डी कडुनिंब. बरोबर उत्तर आहे सी पिपळ. पुढचा प्रश्न आहे, मोबाईलला हिंदीत काय म्हणतात? पर्याय आहेत A mobile device, B telephone machine, C संदेशवाहक यंत्र, डी इंटरनेट यंत्र. बरोबर उत्तर आहे बी टेलिफोन मशीन. पुढचा प्रश्न आहे, कोणते झाड कापल्यावर त्यामधून रक्त येते? पर्याय आहेत ए कडुनिंब, बी केळी, सी रक्ताचे लाकूड वृक्ष, डी शीशम. बरोबर उत्तर आहे सी रक्ताचे लाकूड वृक्ष. पुढचा प्रश्न आहे, शिळा भात खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत ए साखर, बी कर्करोग, सी बद्धकोष्ठता, डी हार्ट अटॅक. बरोबर उत्तर आहे सी बद्धकोष्ठता. पुढचा प्रश्न आहे, निळे सफरचंद कोणत्या देशात आढळतात? पर्याय आहेत ए चीन, बी भारत, सी जपान, डी पाकिस्तान. बरोबर उत्तर आहे ए चीन. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? पर्याय आहेत ए गोवा, बी पंजाब, सी गुजरात, डी महाराष्ट्र.
बरोबर उत्तर आहे ए गोवा. पुढचा प्रश्न आहे, कोरोना चा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला? पर्याय आहेत ए भारत, बी अमेरिका, सी इंग्लंड, डी रूस. बरोबर उत्तर आहे डी रूस. तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.